श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, उद्योग विश्वामध्ये कामगारांचे प्रश्न, त्यांचे अधिकार, सुरक्षितता आणि कल्याण हे विषय नेहमीच महत्त्वाचे राहिले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेले विविध कामगार कायदे आता नव्या पद्धतीनं एकत्र करून भारत सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे आणि ते म्हणजे सरकारकडून नुकतीच नवीन कामगार संहिता जाहीर करण्यात आली आहे. या संहितेची रचना, याचा उद्देश तसंच कोणत्या कामगारांवर आणि मालकांवर याचा काय आणि कसा परिणाम होईल याविषयी अधिक सखोल आणि कायदेशीर दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत ॲडव्होकेट प्रणंद जोशी. सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला या नवीन कामगार संहितेविषयी बोलत असताना मुळातून भारतात जे कामगारांविषयी कायदे होते तर त्याचा इतिहास आणि उत्क्रांती त्याची कशी झाली, काय सांगता येईल याविषयी?
आपले सध्याचे जे कामगार कायदे आहेत ते खूप जुने आहेत. त्यांचा मागोवा थेट ब्रिटिश काळात जातो. सुरुवातीला अनेक कायदे जसे फॅक्टरी ॲक्ट वगैरे ब्रिटिशांच्या बाजूने होते. खरं म्हणजे नफेखोरी हाच त्यांचा मुख्य उद्देश होता. त्यामुळे सगळे कायदे अर्थातच फक्त नफा डोळ्यासमोर ठेवून तयार केले होते. त्यापुढं कामगारांचं हित कोण बघणार? त्यामुळं कामगारांची आर्थिक पिळवणूक व्हायची. पण स्वातंत्र्यानंतर भारताचं संविधान जसं तयार झालं त्या आधारावर कायदे विकसित झाले. त्यात काही मार्गदर्शक तत्त्व लिहिली गेली. कामाची परिस्थिती, किमान वेतन वगैरे गोष्टी विचारात घेतल्या गेल्या. त्यावरून आपल्याकडं वेतन, बोनस, कारखाने आणि सामाजिक सुरक्षा यासाठी जवळपास एकोणतीस वेगवेगळे कायदे तयार झाले.
मग आता या एकोणतीस कायद्यांमध्ये कधी आणि कसा बदल होत गेला?
आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे कामगारांच्या विषयी जवळपास एकोणतीस कायदे होते. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर ते एकोणतीस कायदे चार मुख्य कायद्यांमध्ये विभागले गेलेत.
हे कोणते आहेत चार मुख्य कायदे?
हे जे वर्गीकरण झालं ते एक एक विषय घेऊन केलं गेलं आहे. म्हणजे पहिली जी संहिता आहे ती म्हणजे वेजेस कोड, जी वेतनाबद्दल आहे. दुसरे जे कोड आहे तो आहे इंडस्ट्रीयल रिलेशन कोड, जो कारखानदार आणि कामगार यांच्या संबंधाबद्दल बोलतो. त्यानंतर आहे सोशल सिक्युरिटी कोड, जो कामगारांची सामाजिक सुरक्षा बघतो. आणि occupational safety and health code, जो कामाच्या ठिकाणी कामगारांची सुरक्षा आणि कामगारांच्या आरोग्याबद्दल आहे. पहिला जो आहे तो आहे वेजेस कोड, जो वेतनाबद्दल आहे. कायद्यामध्ये payment of wages act, minimum wages act, payment of bonus act आणि इक्वल रिम्युनरेशन ॲक्ट असे चार जे महत्त्वाचे कायदे आहेत ते ह्या एकाच कोडमध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. त्यानंतर वेतनाची एक सर्वसमावेशक व्याख्या त्यांनी दिलेली आहे या कोडमध्ये. पूर्वी असायचं की प्रत्येक ॲक्टमध्ये वेतनाची वेगवेगळी व्याख्या होती आणि त्या दोन व्याख्यांमध्ये नेमकी कुठली व्याख्या अप्लाय करायची ही एक फार गोंधळाची परिस्थिती होती. ती आता परिस्थिती आता असणार नाही.
मिनिमम वेजेस हे फक्त शेड्युल्ड लेबर जे होतं, जे अनुसूचित कामगार आहेत त्यांनाच फक्त ॲप्लिकेबल होतं, पण ते आता सगळ्या कामगारांना ॲप्लिकेबल होईल. आणि फार कडक तरतुदी केलेल्या आहेत या संदर्भात. आणि साधा, सोपा आणि सुटसुटीतपणा हा त्याचा उद्देश आहे. त्यानंतर आहे इंडस्ट्रीयल रिलेशन्स कोड, जो कारखानदार आणि कामगार यांच्या संबंधाबद्दल आहे. Trade Union Act, Industrial Employment Standing Orders आणि इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट हे जे तीन चार ॲक्ट आहेत हे त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्यानंतर ले ऑफ, रिट्रेचमेंट आणि क्लोजरच्या संदर्भातल्या ज्या तरतुदी आहेत त्या ह्या कोडमध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट, काही वेळात मी सांगेनच त्याबद्दल, तर त्याची तरतूद ह्या कोडमध्ये केलेली आहे. आणि कामगार आणि कारखानदार यांच्यामधला जो संघर्ष आहे तो टाळण्याचा प्रयत्न ह्या कोडमध्ये केलेला आहे. त्यानंतर आहे सोशल सिक्युरिटी कोड, जो कामगारांची सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात आहे. तर एकूण नऊ कायदे जे आहेत ते त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यामध्ये E P F, E S I, gratuity, maternity benefits या सगळ्यांबद्दलच्या तरतुदी आहेत. नॅशनल सिक्युरिटी बोर्ड हा एक नवीन फोरम त्यांनी दिलेला आहे आणि जास्तीत जास्त कामगारांना सामाजिक सुरक्षा पुरवावी हा या कोडचा उद्देश आहे. त्यानंतर आहे ऑक्युपेशनल सेफ्टी हेल्थ आणि वर्किंग कंडिशन्स कोड. या संदर्भातले एकूण तेरा ॲक्ट ह्या कोडमध्ये समावेश केलेले आहेत. फॅक्टरीज ॲक्ट, माइन्स ॲक्ट, त्यानंतर डॉक्स आणि जिथं हाय रिस्क ऑक्युपेशन्स जे आहेत, म्हणजे जिथं जास्त जीवाला धोका असणारे जे कामं आहेत, जो रोजगार आहे, त्या संदर्भातल्या तरतुदी यामध्ये आहेत. आणि परवान्याची रिक्वायरमेंट किंवा त्यांचं रजिस्ट्रेशन किंवा सिंगल रजिस्ट्रेशन सिस्टीम या संदर्भातल्या तरतुदी याच्यामध्ये आहेत. आणि ह्या ऑक्युपेशनल सेफ्टी हेल्थ आणि वर्किंग कंडिशन्स कोड दोन हजार वीसमध्ये प्रत्येक वर्षी चाळीस वर्षाच्या वरचे जे कामगार आहेत त्या सर्व कामगारांची वैद्यकीय तपासणी करण्याची जबाबदारी त्या मालकावर टाकलेली आहे.
आता मुळात हा प्रश्न येतो की कायद्यांना नवीन कामगार संहितेमध्ये एकत्रीकरण करण्याची गरज का वाटली आणि याची मूळ समस्या काय होती?
मुख्य समस्या अशी होती की कामगारांसाठीचे लाभ एकसारखे नव्हते, ते फक्त मोठ्या कारखान्यांपुरते मर्यादित होते. त्यामुळं असंघटित क्षेत्रापर्यंत ते पोहोचत नव्हते. त्या कामगारांना संरक्षण मिळतच नव्हतं. मालकांसाठी, खास करून छोट्या उद्योगांसाठी डझनभर कायद्यांची स्वतंत्र नोंदणी करायची, तपासणी करून घ्यायची आणि सतरा ठिकाणी अर्ज करायचे ही फार मोठी डोकेदुखी होती. नवीन संहितांचा उद्देश हा साधा, सुटसुटीतपणा आणि सर्वांचं संरक्षण साधणं हा आहे.
आता ही संहिता मंजूर करताना संसदेमध्ये कायदेशीर हेतू आणि जी चर्चा झाली तर त्याचा काही सारांश सांगता येईल?
या संहितांचा मुख्य हेतू जर बघायचं झालं तर तसे दोन हेतू आहेत. आर्थिक विकास साधण्यासाठी व्यवसाय करायची सुलभता आणि कामगार वर्गाचं राहणीमान उंचावणं. जुन्या नियमांच्या व्यवस्थेतून आधुनिक पद्धतीकडे जाणं हा एक उद्देश होता.
सरकारनं एक समान किमान वेतनावर आणि वगळलेल्या गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांपर्यंत सामाजिक सुरक्षा पोहोचेल यावर भर दिला आहे. कामगारांच्या भविष्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट आता कागदोपत्री करावी लागणार आहे. त्यामुळं मालक आणि कामगार दोघांमधला संघर्ष टाळता येईल.
आत्ताच तुमच्या बोलण्यामध्ये उल्लेख आला की गिग आणि प्लॅटफॉर्म कामगार, तर ही संकल्पना काय आहे नेमकी?
मगाशी सांगितल्याप्रमाणे असंघटित कामगारांपर्यंत कायदे पोहोचतच नव्हते. इंटरनेटच्या क्रांतीमुळे ई कॉमर्स म्हणजे आपण इंटरनेटवरून ज्या वस्तू मागवतो किंवा आपण इंटरनेटवरून जे खाद्यपदार्थ मागवतो त्यांची डिलिव्हरी करणारे जे लोक आहेत हे सगळे असंघटित कामगार आहेत. त्यांचं कोणत्याही सरकारी स्तरावर रजिस्ट्रेशन नाही. तसंच एखाद्या विशिष्ट कामासाठी नेमलेल्या कामगारांच्या अधिकारांना कायद्यात स्थानच नव्हतं. अशा कामगारांना गिग कामगार किंवा प्लॅटफॉर्म कामगार असं म्हणतात. इथून पुढे या कामगारांच्या सुद्धा अधिकारांचं संरक्षण करणाऱ्या तरतुदी या नव्या लेबर कोडमध्ये आहेत.
सामान्य कामगारांविषयी काय तरतूद आहे या नवीन संहितेमध्ये?
सर्वात मोठा बदल म्हणजे सगळ्याच कामगारांसाठी आता किमान वेतन हा वैधानिक अधिकार झाला आहे. म्हणजे किमान वेतनासाठी सगळे कामगार कायदेशीर लढाई लढू शकतात. पूर्वी किमान वेतन फक्त विशिष्ट अनुसूचित म्हणजे ज्याला आपण शेड्युल्ड म्हणतो अशा लेबरनाच फक्त कायदे लागू होते, ज्यामुळं लाखो कामगार वंचित राहायचे. आता प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक कामगाराला किमान वेतनाचा आणि वेळेवर वेतनाचा कायदेशीर अधिकार आहे. आणि हे त्यांचं किमान वेतन हे केंद्र सरकारनं ठरवलं आहे. म्हणजे केंद्र सरकारनं ठरवलेल्या वेतनापेक्षा कमी वेतन देता येणार नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या सात तारखेच्या आत कोणत्याही परिस्थितीत पगार दिलाच पाहिजे असा नियम केला आहे.
अच्छा, म्हणजे आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे एक मोठं पाऊल आहे असं म्हणावं लागेल.
नक्कीच.
आता कंत्राटी कामगारांसाठी नोकरीची सुरक्षा आणि ग्रॅच्युटी यासारखे लाभ जे आहेत, तर याविषयी काय तरतूद आहे?
हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. नवीन संहितेत निश्चित काळासाठी रोजगार म्हणजे ज्याला आपण फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट म्हणतो ती संकल्पना मांडली आहे. हा एक फार मोठा बदल आहे. विशिष्ट काळासाठी नेमलेल्या कामगारांना आता कायम कर्मचाऱ्यांइतकं समान वेतन आणि वैधानिक लाभ जसे की रजा, सामाजिक सुरक्षा वगैरे मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्या पाच वर्षांच्या गरजेऐवजी केवळ एक वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतरच कामगार हे ग्रॅच्युइटीसाठी पात्र होतील. त्यामुळं I T उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आणि मीडिया क्षेत्रात एका विशिष्ट प्रकल्पासाठी नेमल्या गेलेल्या कामगारांचं संरक्षण होईल. शिवाय आपल्या आय टीमध्ये काम करणाऱ्या मित्रांसाठी एक महत्त्वाचा बदल आला आहे. वर्क फ्रॉम होम जे करतात त्या संकल्पनेला आता पहिल्यांदाच कायदेशीर अधिकृत मान्यता दिलेली आहे.
आता महिला कामगारांविषयी बोलताना त्यांच्याविषयी काय खास तरतूद आहे याच्यामध्ये?
महिला कामगारांच्या संदर्भात एक फार चांगला बदल केलेला आहे. वेतन, भरती आणि कामाच्या परिस्थितीत लिंगभेद करणं हे कायद्याला मंजूर नाही आहे, त्याला कायद्यानं बंदी आहे. महिलांना आता रात्रीच्या शिफ्टमध्ये सुद्धा काम करायची परवानगी दिली आहे. आणि हे सगळ्याच आस्थापनामध्ये म्हणजे अगदी जमिनीखाली खाणकाम जे होतं त्या खाणकामात सुद्धा महिलांना रात्री शिफ्ट करायची परवानगी दिलेली आहे. मात्र हे करण्यापूर्वी त्या महिलेची पूर्वसंमती घेणं आवश्यक आहे. यात महिलांना पुरेशी सुरक्षा देणं, संरक्षण देणं आणि त्यांची वाहतूक करणं याची जबाबदारी मालकावर आहे मात्र.
महिलांच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे महिला कामगारांना सामाजिक सुरक्षेचे लाभ देताना त्यांच्या कुटुंबाच्या व्याख्येत त्या महिला कामगारावर अवलंबून असलेल्या तिच्या आईवडिलांचा सुद्धा समावेश केलेला आहे. म्हणजे पूर्वी कुटुंबाच्या व्याख्येमध्ये ती, तिचा नवरा आणि तिची मुलं यांचाच समावेश होत होता. पण आता तिला जर तिच्या आईवडिलांची जबाबदारी घ्यायची असेल, या लेबर कोडच्या माध्यमातून त्या महिला कामगारांची ती इच्छा पूर्ण होईल. ग्रॅच्युइटीचे किंवा प्रॉव्हिडंट फंडाचे जे काही लाभ आहेत ते तिच्या नवरा आणि तिच्या मुलांसोबतच तिच्या आईवडिलांनासुद्धा देता येतील.
एखाद्या व्यवसायाच्या मालकाला ही नवीन कामगार संहिता त्याचा व्यवसाय अधिक सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी कशी मदत करू शकतो?
मुख्य म्हणजे अनुपालनाची सुलभता केली आहे. म्हणजे जे बरेचसे कंप्लायन्स करायचे होते, वेगवेगळ्या ॲक्टमध्ये वेगवेगळे कंप्लायन्स दिलेले आहेत. तर ह्या कंप्लायन्स करत असताना मालकांची तारेवरची कसरत व्हायची. एकोणतीस वेगवेगळ्या कायद्यांसाठी वेगवेगळे फॉर्म, अर्ज, वेगवेगळ्या विभागांशी व्यवहार करणं हे सगळं चालू असायचं. आता नवीन लेबर कोडनुसार चारही संहितांसाठी फक्त एकच नोंदणी, एकच परवाना आणि एकच ॲन्युअल रिटर्न भरायचा आहे. त्यामुळे मालकांची फार मोठी सोय झाली आहे. यामुळं कागदपत्रांच्या जंजाळात व्यापाऱ्यांना अडकवून अडवणूक करण्याचे जे प्रसंग व्हायचे ते आता टाळता येणार आहेत. त्यामुळं भ्रष्टाचाराला सुद्धा बऱ्यापैकी आळा बसेल. म्हणजे सिंगल रजिस्ट्रेशन, सिंगल लायसन्स आणि सिंगल रिटर्न भरता येणार आहे.
वेतनाच्या व्याख्येत कुठला महत्त्वपूर्ण बदल झाला आहे यामध्ये?
या चार लेबर कोड्सपैकी जो वेजेस कोड आहे, जो फार महत्त्वाचा आहे, त्यामध्ये पी एफ, ग्रॅच्युइटी आणि ई एस आय सी वेतनाची एक समान व्याख्या करतात. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही आता ॲम्बिग्युइटी नाही आहे. म्हणजे मालकाला पाहिजे त्यावेळेला पाहिजे तो अर्थ काढायचा किंवा कामगाराला पाहिजे तो त्यावेळेला पाहिजे तो अर्थ काढायचा, हे प्रकार आता बंद होतील. एकच व्याख्या दिलेली आहे. आणि याचा मुख्य परिणाम असा होईल की वेतनाचे बाकीचे घटक असतात, म्हणजे एच आर ए असेल किंवा वाहतूक भत्ते असतील, गणवेश भत्ते असतील, हे एकूण वेतनाच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त नसावेत असा नियम आहे. त्यामुळं कंपन्यांना मूलभूत घटक म्हणजे जो बेसिक ज्याला म्हणतो आपण, ते बेसिक वाढवण्यासाठी कामगार भाग पडू शकतात. परिणामी कर्मचाऱ्यांच्या प्रॉव्हिडंट फंडात जास्त कॉन्ट्रीब्युशन मिळेल आणि ग्रॅच्युटीसाठी धरल्या जाणाऱ्या वेतनात, म्हणजे ज्याला आपण बेसिक म्हणतो, बेसिक सॅलरी, त्याच्यामध्ये आपोआपच वाढ होईल आणि परिणामी ते सेवानिवृत्तीच्या बचतीला थेट ह्याचा फायदा होणार आहे.
औद्योगिकदृष्ट्या विचार करता या संहितेमध्ये, नव्यानं जाहीर झालेल्या संहितेमध्ये ले ऑफ आणि क्लोजरसाठीची मर्यादासुद्धा बदलली आहे. तर त्यासाठीचे नवीन नियम काय आहेत आणि मालक आणि कामगार यांच्यामधलं नातं किंवा सुरक्षा याचा समतोल यामध्ये कसा राखला गेला आहे?
आधी आपण ले ऑफ म्हणजे काय ते बघूया.
कामगारांची काम करण्याची तयारी असूनसुद्धा काही कारणास्तव जर समजा मालकानं कारखाना बंद ठेवला तर त्याला ले ऑफ म्हणतात. आणि क्लोजर म्हणजे एखादा कारखाना कायमचाच बंद होणं. याबाबतच्या नव्या तरतुदी नव्या इंडस्ट्रीयल कोडमध्ये आहेत. आता या ले ऑफचंच उदाहरण द्यायचं झालं तर ए आयमध्ये घडलेल्या तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळं मध्ये बऱ्याचशा सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या I T वर्कर्सचे जॉब गेले. तर ते जे जॉब गेलेले आहेत ते कंपनी बंद झाल्यामुळं जॉब गेलेले नाही आहेत, म्हणजे क्लोजरनं जॉब गेलेले नाही आहेत. ते जॉब जे गेलेले आहेत ते ले ऑफनं गेलेले आहेत. म्हणजे तात्पुरत्या काळासाठी त्यांना त्या कामावरून कमी केलेलं आहे, पण तो एक टेम्पररी पिरियड आहे, त्यामुळं त्याला ले ऑफ म्हणता येईल. म्हणजे आता मी ले ऑफचं आत्ता जे रिसेंट आपल्यासमोर उदाहरण आहे ते मी आता दिलं. ही नवीन तरतूद म्हणजे पूर्वी शंभर किंवा अधिक कामगार असलेल्या कंपन्यांना कामगारांना कामावरून कमी करणं म्हणजे ज्याला आपण ले ऑफ करणं म्हणतो किंवा आस्थापना बंद करणं म्हणजे ज्याला क्लोजर करणं म्हणतात, अशा वेळेला सरकारची पूर्वपरवानगी घेणं आवश्यक होतं. नवीन कोडप्रमाणे ही मर्यादा आता जे आधी जे शंभर होती ती आता नवीन कोडप्रमाणे त्या तीनशे झालेली आहे. म्हणजे तीनशेपेक्षा जास्त कामगार जिथं काम करतात अशा मालकांना ह्या आधीचे जे नियम सांगितले त्या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे. त्यामुळे मध्यम आकाराच्या कंपन्यांना कर्मचाऱ्यांचं मॅनेजमेंट करणं फार सोपं जाणार आहे, संतुलन राखलं जाईल. कारण कमी केलेल्या प्रत्येक कामगारासाठी मालकाला कामगार पुनर्कौशल्य निधीत म्हणजे ज्याला आपण रिट्रेनिंग म्हणतो त्या निधीत कामगारांच्या पंधरा दिवसाचं वेतन भरणं आवश्यक आहे, जे त्यांना नवीन नोकरीत स्विच व्हायला मदत करेल. अजून अशा बऱ्याच तरतुदी आपल्याला नव्या या लेबर कोडमधून पाहायच्या आहेत. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की नवीन कामगार संहितांमुळं आपल्या उद्योग क्षेत्रात आणि कामगारांच्या जीवनमानात फार मोठे बदल घडणार आहेत.
श्रोते हो, आज आपण कामगार कायद्यांचा इतिहास, मूलभूत संरचना आणि प्रमुख बदलांचा पाया याविषयी समजून घेतलं. पण या संहितेची अंमलबजावणी, त्याचा होणारा प्रत्यक्ष परिणाम म्हणजे उद्योग आणि कामगार या दोन्हींवर होणारा परिणाम याचा तपशीलवार अभ्यास आपण उद्योगजगत या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात करणार आहोत. सर, आज या भागात आपण जे मार्गदर्शन केलं त्यासाठी आकाशवाणी सांगलीकडून मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you.
नवीन कामगार संहिता याविषयी ॲडव्होकेट प्रणंद जोशी यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. आज या मुलाखतीचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुकसीत मुजावर.